मी शरद क्यादर, श्री मार्कंडे मंदिर देवस्थानच्या माध्यमातून मध्यंतरी जे बेकायदेशीर काम चालू आहे त्या बाबतीत मी नगरपालिकेला विविध ठिकाणी तक्रारी नोंदवलेल्या आहेत. त्याबाबत आता नुकतंच श्रीपाद छिंदम, श्रीकांत छिंदम व इतर लोकांनी काही मुलाखती दिलेल्या आहेत. त्यात असं सांगितलं की माझा मंदिराला विरोध आहे. मुळात असा प्रश्न आहे की मंदिराला कोणाच्याही समाजात माझा, माझ्या कुटुंबाचा किंवा कोणत्याही समाजाचा त्याला विरोध नाही. फक्त मंदिर हे नगरवासी श्रद्धास्थान असल्यामुळे. दुसरी गोष्ट, नगरमध्ये जसं विशाल गणपती आहे त्याचं आराध्य दैवत आहे, त्याचप्रमाणे मार्कंडे मंदिर हे नगर समाजा पद्मशाली समाज व इतर समाजाचं आराध्य दैवत आहे. प्रश्न असा आहे की तिथे जे गेल्या वर्षी अचानकपणे ह्या बंधूंनी मंदिर तोडलं, मूर्त्या तोडल्या, सगळं उद्ध्वस्त केलं. यांना कोणी अधिकार दिलेले नाहीत, ते कायदेशीर विश्वस्त नाहीत. ते ज्या शिवाजी महाराजांच्या बाबतीत अपशब्द वापरलेले आहेत त्या बाबतीत बरेचसे व्हिडिओ झालेले, दंगा झालेले, सगळं जे काही कारण करून हे गुंड प्रवृत्तीचे दोघं बंधू असून यांच्याबरोबर असलेले जे कार्यकर्ते ते सगळे गुंड प्रवृत्ती आहेत, ते ताबेमारी करणारे आहेत, गुंड महिलांनी छेडछाड करणारे आहेत. ह्यांच्यावर कितीतरी गुन्हे दाखल आहेत. शासकीय दरबारी कोतवाली पोलीस स्टेशन असेल की तोफखाना पोलीस स्टेशन असेल, तिथे कितीतरी ताबेमारी केली. आपल्या समाजातल्या गोरगरिबांना यांनी लूटमार केलेली आहे. कोणत्याही अवैध धंद्यातनं पैसे कमवलेले आहेत. ह्यांनी असं सांगितलं 45 लाख रुपये आम्ही खर्च केले. हे असत्य आहे, खोटं आहे. प्रश्न ती जी बिल्डिंग पाडली त्याचे 5-50 लाख रुपये भंगार बिंगार गल्डर असतील, सागवान लाकडं असतील, विकून आलेले पैसे आहेत. आणि तिथे संकुलनाचे जे पैसे आलेत 2 वर्षात 2013-15मध्ये माननीय गांधी साहेब खासदार यांनी 40 लाख रुपये दिले होते. संकुलन बांधण्यात आलं, त्या माध्यमातून ह्यांनी ताबेमारी करून पेपरला बातमी आलेल्या सगळीकडे आलेले, ते ताबेमारी करून ते जे उत्पन्न मंगल कार्यालय असेल, काही वास्तू असेल, त्याच्यात 2 ते 2.5 कोटी रुपये आलेले. त्या समाजाच्या पैशातनं हे मंदिर बेकायदेशीर बांधत आहेत. बेकायदेशीर बांधकामाला आमचा विरोध आहे. जर यांना हे जे लोक आहेत यांचं नगरसेवकसुद्धा सगळ्या नगरसेवकांनी घालवलेलं आहे, शासनाने घालवलेलं आहे. हे नीतिमत्तेचे लोक नाहीत. त्यामुळे यांच्या विरोधात सर्व समाज आहे, सर्व नगरवासी आहेत आणि यांना कोणतेही अधिकार खोटं काम करायचं नाही.
शासन, आमचं म्हणणं असं आहे की ह्याला आपण कायदेशीर शाळा व मंदिर नियमाने प्लॅन काढू, नियमाने कायदेशीर मंजुऱ्या घेऊ आणि त्याच्यानंतर जे काय काम असेल, शासन मंजुरीशिवाय याला GR आहे, नगर विकास मंत्रालयाच्या खात्याचे GR आहेत, त्याच्या मंजुऱ्या घ्याव्या लागतात आणि ते मंजुरी जर घेतलं तर ड वर्गात हे मार्कंड मंदिर राहील. आणि माननीय आपले नगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी स्वतः मंदिरात आलेले आहेत, मूर्तीच्या पूजा केलेल्या आहेत आणि त्यांनी आश्वासन सर्व समाजाला दिलेलं आहे की मी जी काय मदत असेल, जे काय अनुदान असेल, मी शासनाकडून घेऊन द्यायला तयार आहे. हे दाक्षिण्य, कारण मंदिर 100 वर्षापूर्वीचं आहे, फार भव्य दिव्य मंदिर व्हायला पाहिजे. आणि दाक्षिण्य, ज्या दक्षिण मंदिरं आहेत, ज्या साऊथमध्ये चांगले चांगले मंदिर आहेत, त्याचं स्वरूप आम्हाला सर्व समाजाला द्यायचं आहे. गरीब गरीब विणकर असेल, विडी कामगार असेल, त्याचे 11 रुपयेसुद्धा आम्हाला महत्त्वाचे राहणार आहेत. मग हे जे बोलतात, हा जो शेजारी त्यांच्या शेजारी वलाकटी उभा आहे, याचे काय काम धंदे हो? ह्यांनीच ज्या शिवाजी महाराजांच्या अपशब्द वापरले, पहिलं पत्रक ते ह्यांनी काढलेलं निषेधाचं. आणि हे जे दोघं बगल बच्चे आहेत, एक कपाटवाला म्हणून आणि एक केबलवाला, यांचे काय उद्योगधंदे? जसे खाटेकडे बोकडं आणून देऊन काटले जातात, तसे समाजातले गोरगरिबांचे प्लॉट आणून देणे, सावकारकी करणे, लूटमार करणे. आतापर्यंत कोणते चांगले धंदे केलेले आहेत? काय उत्पन्नाचं साधन यांना? फक्त दहशत करणे, समाजाला दहशत. आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी या मंदिरात हे विरोधी काम करतायत, विरोध केला, त्यांना त्यांनी मारहाण केलेली आहे, दहशत केलेली आहे, दमदाटे देत आहेत. फक्त आम्ही काही समाजसेवक एकत्र येऊन याला पूर्ण चांगल्या प्रकारचे वास्तू व्हावी म्हणून आमचा याला विरोध आहे. असं खोटं काम आम्ही होऊन देणार नाही. कायद्या कानूनी नियमाने जर करायचं असेल त्याला वेळ लागतो. हे सगळं कायदेशीर बाबीची प्रक्रिया चालू आहे, त्याला वेळ लागणार आहे. फक्त वार्ड नंबर 10मध्ये त्याला निवडणुकीला उभं राहायचं आहे, म्हणून हे सगळे उद्योग चाललेले आहे. मी वार्ड नंबरच्या 10च्या सगळ्या जनतेला, समाजाला आव्हान करतोय की अशा नीच माणसांना पायापाशी पण उभं राहू नका. महिलांची छेडछाड करणाऱ्या बाबतीत, त्याच्या बाबतीत केसेस झालेले आहेत. दोघं बंधू नीच आणि नालायक आहेत. तर समाज 10 नंबर वार्डातील फक्त आमचा समाज नाही, हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळं बांधवांना विनंती करतो की या लोकांना दाराशी पायाशी उभं करू नका. यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे, यांना हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच हे तडीपार झालेले आहेत, बेकायदेशीर कामं करतात आणि यांचे उद्योगधंदे हेच आहेत. तर सर्व समाजाला माझी विनंती आहे, भव्य दिव्य मंदिर करण्यासाठी सर्व समाज बांधव आपण एकत्र येऊन भव्य दिव्य मंदिर बांधू आणि त्यात संग्राम भैयाचा फार मोठा वाटा राहील. खासदार येतील, सगळेजण मदत करतील, शासन मदत केली आणि त्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.